पुणे मुंबईला जाणाऱ्या युवकांना सोलापूर शहरात स्टार्टअप योजनेतून वॉक टू वर्क रोजगार येणाऱ्या काळात मिळवून देऊ, असं आश्वासन डॉक्टर किरण देशमुख यांनी दिलंय.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, रिपाई पक्षाचे सोलापूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता युवा मोर्चा शहर मध्यच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कॉफी विथ युथ हा कार्यक्रम युवक युवतींच्या उपस्थितीत पार पडला. मान्यवरांचं स्वागत आयोजक तथा भाजयुमो शहर मध्य संयोजक नरेंद्र पिसे यांनी केलं. या कार्यक्रमात माजी उपमहापौर शशिकला बत्तुल, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजयुमोचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर भाजप महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, भाजयुमो प्रदेश सचिव गणेश साखरे, भाजप उपाध्यक्ष जय साळुंखे, भाजयुमो सरचिटणीस बसवराज गंदगे, पंकज काटकर, शहर मध्य पूर्व मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, सिद्धारूढ हिटनळ्ळी, अंबादास पामू, समर्थ होटकर, अनिल अंजनाळकर, शांतेश स्वामी यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक भाजयुमो सरचिटणीस वैभव हत्तुरे यांनी तर सूत्रसंचालन प्रेम भोगडे यांनी केलं. भाजयुमो सरचिटणीस सिद्धार्थ मंजेली यांनी आभार मानले.